MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दादा, बैठक घेतली, काय नियोजन ठरलंय मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनाविषयी?
आज आम्ही धाराशिवपासून सुरुवात केली आहे. आता पश्चिम महाराष्ट्रापर्यंत प्रत्यक्ष गाठीभेटी घेतोय की काय होतं, त्या सभा घेतल्याच्या नंतर प्रत्यक्ष आम्हाला चर्चा मूळ करता येत नाहीये, मूळ विषय समाजासमोर मांडता येत नाही. आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस समाजाच्या प्रमुख व्यक्तीला आपण सांगतो तर ते गावखेड्यापर्यंत तो आम्ही सांगितलेला विषय घेऊन जातात की आपण अशा स्वरूपाचं आपल्याला काम करायचं आहे म्हणून. म्हणून मी प्रत्यक्ष ही नवीनच सिस्टम सुरू केली की आपण नवीन पायंडा पाडू, आपण लोक प्रत्यक्ष जाऊ, लोकांशी भेटी घेऊ. नुसतं मग ते काय होतं, भाषणं केले ना तर मागच्याला काय माहीत नाही, पुढच्यालाही काय माहीत नाही. म्हणून हे नवीन एक पायंडा सुरू केला प्रत्यक्ष गाठीभेटीचा. आता उद्या आम्ही सोलापूर जिल्ह्यासाठी आहे. आम्ही परवा मला वाटतं सात तारखेला सात तारखेला सांगलीला आहे, आठ तारखेला फलटणला आहे, आणि नऊ तारखेला मला वाटतं भोर पुण्याचा तो अलीकडचा बेल्ट राहिला आमचा, पलीकडचा आम्ही घेतला आहे, आणि अहिल्यानगर असं पश्चिम महाराष्ट्र पूर्ण घेतोय. मुंबईची जबरदस्त तयारी मराठ्यांनी सुरू केली आणि तुम्हाला भूतो ना भविष्य त्याचा रेकॉर्ड ब्रेक यावेळेस मराठा मुंबईत घुसलेला दिसणार आहे. म्हणजे आपण जे समुद्र म्हणतो ना, समुद्राच्याही किती पटीत मराठा स्वतःलाच बघणार आहे की आपण इतके विराट रूपाने चाललोय, नाही घेणार, शंभर टक्के यावेळेस आरक्षणाची लढाई जिंकणार. मराठे ओबीसीत सगळेचे सगळे तुम्हाला एकोणतीस ऑगस्टला आलेले दिसतील.
तुम्ही याआधीही
अ, ज्या अ, लोकप्रतिनिधी अ, आंदोलनात सहभागी झाले होते, परंतु आता जो आपण एकोणतीस ऑगस्टचा नारा दिलाय, या अ, अ, आंदोलनामध्ये वेगवेगळ्या पक्षातील समाजातील लोकप्रतिनिधी सहभागी होतील असं खात्री वाटते आपल्याला?
ते होतील का नाही दादा मला नाही माहिती, पण तुमचा प्रश्न बरोबर आहे. होतील का नाही माहित नाही, पण त्यांना मोठं करायचं काम आम्ही सहा करोड गोरगरीब मराठ्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं कर्तव्य आहे, आमच्या लेकराचं आता कल्याण होणार आहे गोरगरीब मराठ्यांचे आरक्षणामुळं. आम्ही त्यांना सांगणार आहे तुम्ही या, म्हणजे ग्रामपंचायत सदस्यापासून ते जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सरपंच, माजी सरपंच, सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद सभापती, माजी अध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री, माजी आमदार, सगळ्यांना सांगणार आहे की तुम्ही मुंबईला या आणि त्यांच्यावर लक्ष पण ठेवणार आहेत. म्हणजे जाहीर मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो हे आम्ही त्यांच्यावर लक्ष पण ठेवणार आहेत. कोणाला सांगितलंय पण आम्ही मुंबईला गेल्यावरती इकडंच गावात ह्यांना आला नाही, पण ते नगरसेवक असतील, महापौर असतील, नगराध्यक्ष असतील, एकही माणूस सोडला जाणार नाही हे सांगायचा. आणि कोणाला जर सांगण्यात नाही आलं तर या धाराशिवच्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळ्या राजकीय पक्षातल्या आमदार, खासदार, मंत्री, नगराध्यक्ष, सभापती, महापौर, नगरसेवक, सरपंच, माजी सरपंच, सदस्य ग्रामपंचायतचे, जिल्हा परिषद पंचायत समितीचे सगळ्यांना आवाहन करून सांगतो, आमच्या गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होणाऱ्या आरक्षणामुळे तुम्ही सगळेचे सगळे मुंबईला या, नाही आल्यावर त्याच्यावर नंतर बघू.
लोकसभेमध्ये.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.